आणि आता एका महत्त्वाच्या बातमीकडे वळूया. समृद्धी महामार्ग एक चोराचा अड्डा झाला आहे. आपण जर समृद्धीने प्रवास करत असाल तर दिवसा प्रवास करा, रात्री प्रवास करू नका, कारण या रस्त्यावर रात्रीच्या वेळी हजारो खिळे फिट केले गेले होते. नेमकं हे खिळे कोणी व का लावण्यात आले याचं अद्यापही कारण स्पष्ट झालं नसून एक व्हिडिओ खूप व्हायरल होतो आहे. महायुती सरकारसह मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा महत्वाकांक्षी प्रकल्प म्हणून समृद्धी महामार्गाकडे पाहिलं जातं. नागपूर ते मुंबई असा सुरू झालेला हा समृद्धी महामार्ग नको त्या कारणामुळे चर्चेत असतो. समृद्धी महामार्गावर कुठेही शौचालय नसल्याचा आरोप करत अनेक प्रवाशांनी संताप व्यक्त केला होता. यावरूनच आता नागपूर खंडपीठानेही एम एस आर डी सीचा खोटारडेपणा उघडकीस आणलाय. नागपूर मुंबई समृद्ध महामार्गावर आम्हाला शौचालय दिसले नाही या स्पष्ट शब्दामध्ये मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाचा खोटारडेपणा उघड केला आहे. समृद्धी महामार्गावर एकशे वीस पोर्टा कॅबिन म्हणजे तात्पुरते शौचालय बांधल्यास एम एस आर डी सीने म्हटलंय की त्यावर आम्हाला एकही शौचालय दिसले नसल्याचं निरीक्षण नागपूर खंडपीठानं आता नोंदवलं आहे. समृद्धी महामार्गावर मूलभूत सोयी सुविधा धरून याचिका नागपूर खंडपीठात सुरू आहे. यात समृद्धी महामार्गावर तीस नागरी सुविधा केंद्र उभारले जात आहे. बावीस सुरू झाली असून आठ केंद्राचे काम सुरू असल्याचा दावा एम एस आर डी सीच्या वतीने करण्यात आला. यावर कोर्टाने शौचालय कुठं आहे याचिकाकर्त्यांनी फोटो आणि लोकेशनसह अहवाल करून कोर्टाला द्यावा, तसेच बारा सप्टेंबरला होणार असल्याचे निर्देशही दिले आहेत.
नमस्कार, मी संतोष सानप. मी आता जालन्यावरून निघालोय, पनवेलला चाललोय. इथून मागं पण माझ्यासोबत अशी एक दोन वेळेस घटना घडली. आजची ताजी घटना आहे बघा, लाईव्ह घटना आहे. हे खिळे बघा, हे समृद्धी हवे आहे. एक तास झाले पोलीसवाल्यांना फोन करतोय, समोरच्या गाडीला गाडीचे चार टायर पंक्चर झाले. पोलीसची मदत अजिबात होत नाही या रोडवरती. इथून मागं पण दोन वेळा, आता पण फॅमिली सोबत आहे. हे बघा, पूर्ण रस्ता जाम झाला. हे बघा, पोलीस इथे उभे, अजिबात पोलिसाची मदत होत नाही. आता आले पोलीस. हे खिळे दाखव, सगळे दाखव खिळे, पूर्ण खिळ्यांचा व्हिडिओ घे. इकडे घे, घे इकडे. भाऊ, इथून मागं पण माझ्यासोबत अशा घटना दोन वेळा झाल्यात. तेव्हा पण मी पोलिसांना फोन केला, अजिबात पोलिसांची मदत होत नाही. मी आता जालन्यावरून निघाले, मला पनवेलला जायचंय. हा बघा, रस्त्यामध्ये हजारो खिळे ठोके, हजारो एवढे खिळे ठोकसवर चाललंय काय? अर्धा रस्ता बंद करून जर चोर खिळे ठोकतात, पोलीस करतात काय? रोडवाले कॉन्ट्रॅक्ट करतोय काय? काय सुविधा आहे रोडला? कशाला हा रोड बनलाय? हा समृद्धी एका लोकांचा जीव घ्या रोड बनलाय, तेच समजत नाही. व्हिडिओ व्हायरल करा हे आणि हे दाखवा ह्या पोलीसवाल्यांना. अजिबात पोलिसांची मदत होत नाही ह्या रोडला.